नमस्कार, आज आपण दोडक्याची चमचमीत व लपतपीत अशी भाजी बघणार आहोत. ही भाजी खायला तर टेस्टीच लागते, तसेच न खाणारेही ही भाजी आवडीने खातील. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा ही dodkyachi bhaji. शिवाय तुम्ही ही भाजी सुकी असल्यामुळे तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तसेच तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला व व्हिडिओला लाईकही करत जा आणि कमेंटही करत जा. चला तर मग रेसिपी बघूयात. इथे मी 2 दोडकी घेतलेली आहेत व मसाल्यासाठी आपल्याला इथे सुके खोबरे घ्यायचे आहेत बारीक चिरून व थोडीशी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि इथं 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता इथे आपल्याला खोबरं वगैरे काही भाजायचे नाही, डायरेक्टच आपल्याला हे खोबरे मिक्सरमधनं काढायचे आहे. प्रथम मी मिक्सरमध्ये खोबरे बारीक करून घेणार आहे. खोबरं बारीक झाले की आपल्याला बाकीचे मसाले टाकूनही बारीक करून घ्यायचे आहे. लसूण, अद्रक व कोथिंबीर हे सगळे मसाले टाकायचे आहे व पुन्हा मिक्सरमधनं आपल्याला हे मसाले बारीक करून घ्यायचे आहे. छानपैकी इथे हा मसाला बारीक झालेला आहे. थोडासा ओबडधोबड मसाला राहिला तरी ही भाजी खायला छान लागते. आता हा मसाला वाटून झालेला आहे. आता आपल्याला इथे घरचे मसाले असतात ते इथे टाकायचे आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकत आहे 2 चमचे व चवीनुसार मीठ, 1 चमचा एवढी हळद व आपला जो घरचा काळा मसाला असतो तो मी इथे 2 चमचे एवढे टाकणार आहे. तुम्हाला इथे जेवढे तिखट हवे आहे तेवढा तुम्ही मसाला टाकू शकता व तुमच्याकडे लाल मिरची पावडर असेल तीही टाकली तरी चालेल. इथे मी चिमूटभर हिंग टाकलेली आहे. आता आपल्याला दोडका आहे त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. मी प्रथम दोडक्याच्या सगळ्या शिरा काढून घेणार आहे व पुन्हा हा दोडका धुवून घ्यायचा आहे आपल्याला.
तुम्हाला जर शिरा दोडक्याच्या ठेवायच्या असेल तरीही चालेल. आता शिरा काढून झाल्यानंतर मी असे दोडक्याचे काप केलेले आहेत, जेणेकरून आपल्याला जो मसाला आहे तो स्टफ करता येईल. 4 असे एक एक दोडक्याचे तुकडे केलेले आहेत. आता आपल्याला हा मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे चांगला, जेणेकरून आपण जे लाल तिखट, हळद वगैरे सगळे टाकले होते, शेंगदाण्याचा कूट, तो यामध्ये चांगला मिक्स होईल. छानपैकी हा मसाला मिक्स झाल्यानंतर आपण जे दोडक्याचे वांग्याला जसे काप करतो तसे काप केलेले आहेत ते आपल्याला तसेच आपल्याला ह्या दोडक्यामध्येही हा मसाला स्टफ करून घ्यायचा आहे. तुम्ही वांगही भरलेलं वांगं करताना असा मसाला करून स्टफ करून छानपैकी भरलेलं वांगं करू शकता. आता हा मसाला आपल्याला स्टफ करून घ्यायचा आहे दोडक्यामध्ये भरपूर. अशा प्रकारे हे सगळे दोडके मी ह्या मसाल्याने स्टफ करून घेणार आहे. आता इथे आपले सगळे दोडके स्टफ करून झालेले आहेत मसाल्याने. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे गरम करायला व त्यामध्ये 2-3 पळी तेल टाकायचे आहे. तेल ही गरम झाले की आपल्याला जे आपण दोडके मसाल्याने स्टफ केले होते ते यामध्ये टाकायचे आहे एक एक करून सगळे. आता हे दोडके सगळे एक एक करून आपल्याला टाकल्यानंतर व थोडा काही मसाला जर राहिला असेल तोही वरतून यामध्ये तुम्ही टाकून द्यायचा आहे व 2-3 मिनिटं तेलामध्ये हे दोडके असेच फ्राय करायचे आहेत आपल्याला. आता मी हे सगळे दोडके टाकलेले आहेत कढईमध्ये व जो मसाला होता राहिलेला शिल्लक तोही यामध्ये वरतून टाकून दिलेला आहे. आता 1-2 मिनिटं मी हे असंच तेलामध्ये परतून घेत आहे. लगेच पाणी टाकायचे नाही आपल्याला इथे. आता मी एक मोठी ताटली घेतलेली आहे, त्याच्यावर थोडेसे पाणी घेतलेले आहे व झाकण लावून मी हे असेच 7-8 मिनिटं ठेवणार आहे, जेणेकरून ताटलीवरचे पाणी गरम झाले की आपल्याला ते टाकून द्यायचे आहे दोडक्यामध्ये. गार पाणी अजिबात टाकायचे नाही. ताटलीमध्ये आपण ठेवणार आहे त्यामुळे ते वरचे पाणी गरम होते. आता पुन्हा झाकण लावून आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं शिजून द्यायचा आहे dodka. Dodka आपल्याला इथे चांगला शिजवून घ्यायचा आहे.
आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे व आपली इथे dodkyachi bhaji रेडी झालेली आहे व दोडकाही चांगला शिजलेला आहे. जर दोडका शिजला नाही तर खाताना तो चांगला लागणार नाही, त्यामुळे दोडका हा चांगला शिजवून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही दोडक्याची रेसिपी व भाजी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. व इथे आपण जो मसाला वापरलेला आहे तो अजिबात तेलामध्ये म्हणजे असं गरम वगैरे केलेला नाही, तळून घेतलेला नाही, कच्चाच आपण मसाला वाटून घेतलेला आहे. त्यामुळे ही dodkyachi bhaji झटपट होते व लवकरात लवकर रेडी होते व खायलाही टेस्टी लागते. अशा प्रकारे तुम्हीही माझी रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व सगळ्यांना मनापासून धन्यवाद. Thank you.